सुरुवातीलाच बातमी पाहूयात सुप्रिया सुळे यांनी केलेल्या खळबळजनक दाव्याची. येत्या शंभर दिवसांमध्ये एका मंत्र्याची विकेट पडणार असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. या सहा महिन्यांमध्ये आणखी एक विकेट पडणार असल्याचं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. मात्र या विधानाद्वारे सुळे यांनी नेमका कुणावर निशाणा साधलाय, आता अशा चर्चांना उधाण आलेलं आहे. बरं झालं पक्ष फुटला, तसंच अशा माणसासोबत कामच करू शकत नाही असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. खरं तर सुप्रिया सुळे यांचा हा इशारा धनंजय मुंडे यांच्या दिशेने असण्याचं बोललं जात आहे. पाहूयात आपल्या या विधानांमध्ये सुप्रिया सुळे यांनी नक्की काय म्हटलंय.
आयुष्याचं वास्तव होतं. मी कधीतरी तुम्हाला विनंती करेन, कधीतरी एकदा बीडला जा, संतोष भाऊच्या आईला भेटा, बायकोला भेटा, महादेव मुंडेच्या बायकोला भेटा, त्याच्या मुलांचे अश्रू बघा. काय चूक त्या केली? त्यांच्याकडे ना लेकरं म्हणतात, आपल्याकडे मुलं म्हणतो, त्या भागामध्ये लेकरं म्हणतात. ती त्या याची महादेव मुंडेची बायको मला विचारते, माझ्या लेकरांचं चूक काय, मला उत्तर द्या. काय उत्तर द्या? आणि मग मी जेव्हा संतोष भाऊच्या घरी गेले, त्याच्या आईने माझा हात धरला, तुम्ही टीव्हीवर पाहिलंही असेल, माझा हात धरला, सांगितलं तू मला न्याय देणार का, शब्द दे मला सुप्रिया, तू मला न्याय देशील. मी शब्द तर देऊन आले. आता न्याय देण्यासाठी मी खरं खरं रेकॉर्डिंग करतोय का, का ते प्रॉब्लेम होईल उद्या त्याचीच हेडलाईन होईल. मी तुम्हाला सांगू, मला कधी कधी वाटतं की बरं झालं पक्ष फुटला, कारण का ते जर या पक्षात असते आणि मी त्या पक्षात असते तर ते तरी राहिले असते, नाही तर मी तरी राहिले असते. मी त्या पक्षात काम करू शकत नाही ते आता माणूस असते. आणि सगळ्या दुनियेला माहिती आहे की माझी लढाई त्यांच्याबरोबर पक्ष एक असतानाही होती. मी हे कधी बाहेर बोललेले नाही, पण आज संघटनेत बसतोय म्हणून. जो पुरुष स्वतःची जी बायको असेल ती आपल्या मुलांची आई आहे, तिच्या गाडीत बंदूक ठेवू शकतो, अशा पुरुषाबरोबर एक तर तो पुरुष नाहीच आणि त्याच्याबरोबर मी काम करणार नाही. आणि तेव्हापासून लढाई सुरू झाली. मी आज पहिल्यांदा ही गोष्ट बोलते आणि मी माईकवर पण बोलते, मी नाही कोणाला घाबरत.
मात्र सुप्रिया सुळे यांच्या विधानांचा हा रोख नक्की कोणाच्या दिशेने आहे पाहूया. शंभर दिवस
अरे पहिल्या बॉल मध्ये शंभर दिवसाच्या आत एक विकेट घेतली आहे और अभी देखो देखो होगा है. अजून विकेट काढू घाई नाही आणि सॉफ्ट टार्गेटच्या मागे नाही लागायचं.
खेलना है ना तो तगड़े से खेलो, छोटा चुन्नू मुन्नू को छोड़ दो, उसको कोर्ट सिखा दो. उगाच सगळ्यांना आपण माहिती काही गोष्टी कोर्टात होतील त्या होतील. ते रामकृष्ण हरी आपले काका चव्हाण आहेत की नाही, बघा आम्हाला पांडुरंगाची इच्छा, त्याची विकेट कोर्ट गेली. म्हणजे डबल डेंजर वाले आहेत ना, त्यांच्या तर विकेट आपणच घ्यायच्या, त्याच्यात गंमत. गरीब कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना, महिलांना त्रास दिला ना तर राष्ट्रवादी Congress ची विकेट काढणार म्हणजे काढणार. आज नाही तीन महिने, मी तुम्हाला सांगते, सहा महिन्यात अजून एक विकेट निघणार, इन ॲडव्हान्स नोटीस घेतली. तुम्ही खूप खुश व्हाल, कारण का आम्ही भट डरपोक आहे. सगळीकडे बायकोला पुढे करतो, स्वतः कुठे जातच नाही. आता सहा महिन्यांनी बोलू त्याच्याबद्दल. आता तुम्हाला कळलं का नाही मला माहिती नाही कोण येतो डरपोक. सगळीकडे बायकोला पुढे आणि बायकोच्या मागे लपून दाखवतो सगळं, असं असं करून चालतं. अरे हिंमत तो डंके की चोट पे लढणार, बायकोच्या मागे काय करतो? आणि बायको एवढी कर्तृत्वान आणि चांगली, तर हा बाबा कसा डरपोक निघाला. आता सगळे लोक असतात.